Hello and welcome back. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काल तर व्हिडिओ शेअर करणं नाही झाला, पण कालच्या आधी जो मी व्हिडिओ शेअर केला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं की मला लग्नाला जायचं आहे, तर थोड्याफार तयाऱ्या मी करत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी मेहंदी कशी भिजवायची ते शेअर केलं होतं. तर तुम्ही बघू शकता मेहंदी छान भिजली होती आणि छान सॉफ्ट झाली होती आणि एकदम अशी मऊ झाली होती. अशी मेहंदी आपण इझिली आपल्या केसांवर अप्लाय करू शकतो. मेहंदी भिजवल्यानंतर म्हटलं आता मेहंदी आपण अप्लाय करून घेऊया. माझं वॅक्सिंग वगैरे तर त्याच दिवशी झालं होतं, पण मेहंदी वगैरे लावायची आणि फेशियल वगैरे लावायचं माझं राहिलंच होतं. आणि काही गोष्टी आपण ज्या घरी करू शकतो तर त्या आपण घरी करू शकतो. आणि कधी-कधी आपल्याला पार्लरमध्ये जायला वेळ मिळतो आणि कधी-कधी वेळ मिळत नाही. आणि वेळ जरी असला तरी आपल्याकडे जर छोटे बाळ असेल तर आपलं नाही होत मॅनेज, कारण कसं आहे ना, लहान मुलं एका जागेवर बसत नाही किंवा पार्लरमध्ये वगैरे थोडा वेळ लागतो, तर लहान मुलं असे बसत नाही. तर मग मी काय केलं, मेहंदी भिजत टाकली, कारण केस एकदम खराब झाले होते आणि खूप ड्राय माझे केस झाले होते. तर म्हटलं मेहंदी वगैरे भिजत टाकूया. मेहंदी कशी भिजवायची तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्येच मेहंदी भिजवायची रेसिपी शेअर केली होती. तर आता मी मेहंदी कशी अप्लाय करते तर हे तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी बेस बनवत आहे मेहंदीसाठी. आधी केसांमध्ये जे काही टँगल्स होते ते सगळे सोडून टाकले, म्हणजे गुंथा वगैरे आपल्या केसांमध्ये असला तर तो आपण काढून घ्यायचा आहे, रिमूव्ह करून घ्यायचा आहे कंगव्याच्या साहाय्याने. नंतर आपल्याला बेस बनवायचा आहे, तर बेस बनवायसाठी मी मागचाच एक केसाचा पोर्शन घेतला आणि तिथे असं राऊंड राऊंड करून आपण जशा प्रकारे आपण आंबाडा वगैरे बनवतो आपल्या केसांचा, तर त्याच पद्धतीने करायचा आहे. आता लगेच त्याच आंबाड्याच्या साईडनी मी आंबाड्याच्या साईडची जो बाजू आहे तिथे मी एक लट घेतली आहे आणि त्या लटला पूर्णच असं मेहंदी अप्लाय करत आहे. पूर्णच जे काही जेवढं काही केस हातामध्ये आली त्या पूर्ण केसांना मेहंदी अप्लाय करत आहे. सोबतच जो काही मी आंबाडा बनवत चालली आहे त्या केसांचा त्याला पण अप्लाय करत आहे, जेणेकरून जेव्हा मी ते लट त्याच्यावर रॅप करेल, ते रॅप करायच्या वेळेस ते इझिली चिपकेल आणि मेहंदी पण सगळ्या बाजूने लागेल. कारण आपले पांढरे वगैरे झालेले केस असतात ते असे स्कॅल्पपासूनच असतात आणि मेहंदीमध्ये आपण चांगले चांगले इन्ग्रेडियंट्स टाकतो, तर आपली मेहंदी नॅचरल जर असेल तर आपण स्कॅल्पला लावू शकतो. मेहंदीनी कोणतेच आपल्याला साईड इफेक्ट होत नाही.
तर या साईडचा एक भाग घेतल्यानंतर, या साईडची एक लट घेतल्यानंतर केसांची मी दुसऱ्या साईडची लट घेत आहे. या म्हणजे आधी एका साईडची मग नंतर दुसऱ्या साईडची, असं करून करून मी मेहंदी केस एकावर एक ओव्हरलॅप करत आहे. असं करता करता मी सगळा जो आहे बन माझा रेडी करून घेतला आहे. आणि अशा प्रकारे जर आपण मेहंदी लावली तर आपल्याला म्हणजे क्लचर वगैरे पण लावायची गरज राहत नाही आणि मेहंदी पूर्णपणे सर्वत्र अप्लाय होते आणि असं कुठेच असं नाही की कुठे लागली आणि कुठे नाही लागली, असं कुठेच होत नाही. तर अशा पद्धतीने आपण स्वतःच्या हाताने ज्या काही प्रोसिजर करू शकतो तेवढ्या प्रोसिजर आपण करू शकतो. तर थ्रेडिंग फक्त मी बाहेरून करून आली, बाकी सगळं घरीच केलं. आणि थ्रेडिंग मला दुसऱ्यांची जर करायची असेल तर ती जमते आणि स्वतःची जर थ्रेडिंग करायचं म्हटलं तर मी रिस्क घेत नाही, कारण थोडं स्किन पण अशी ओढल्या जाते आणि डोळ्यांवर पण ताण पडतो. आपण एक डोळा बंद करून खूप वेळेस एक डोळा ओपन करून आणि ते म्हणजे मसल आपल्या स्किन जी थ्रेडिंग वगैरे करतो तर आपल्या टाईट असल्या पाहिजे असं मला वाटतं, किंवा धाग्यामध्ये मांस वगैरे येण्याची शक्यता असतात. आणि हो, जे एक्सपर्ट असतात थ्रेडिंग करण्यामध्ये त्यांना ते इझिली जमतं, तर मला एवढं काही जमत नाही, तर मग मी पार्लरमध्ये जाऊन करून आली. तर मेहंदी अशा प्रकारे लावून घेतली. आता माझे कामं तर सगळे व्हायचेच होते. सकाळचा वेळ होता, मिस्टरांचा टिफिन दिला आणि बाहेर बघते तर काय डीमार्ट पण माझं आलं होतं, कारण मला गावाला जायचं होतं आणि थोडं सामान पण घरातलं संपलं होतं आणि बाहेर जायसाठी पण थोड्या काही वस्तू मला बाहेर पाहिजे होत्या. तर म्हटलं चला डीमार्ट ऑर्डर करून घेऊया, म्हणजे आपले दोन्ही कामं होतील. तर डीमार्ट पण आलं, मी तसंच ठेवलं, हॉलमध्ये पडू दिलं, फक्त ते त्याने बाहेर ठेवलं होतं ते मी आत घेतलं. आधी म्हटलं किचन स्वच्छ करून घेते, कारण बराच वेळ झाला होता किचन तसंच पडलेलं होतं आणि जास्त वेळ जर आपण किचन तसंच पडू दिलं तर ते सगळे जे डागं वगैरे असतात, भाजीचं वगैरे सांडलं असतं किंवा तेलकट चिकट असतं, ते एकदम ड्राय होऊन जातो. उन्हाळ्यात लवकरच वारा सुरू सुरू असतो, त्या वाऱ्यामुळे सगळं ड्राय होऊन जातं आणि जास्त मग मेहनत लागते. तर त्यासाठी म्हटलं किचन स्वच्छ करून घेऊया आणि वेळ जर झाला तर कंटाळा येतो. आता माझ्याकडे 1 तास पूर्ण होता आणि कसं आहे ना, मी मेहंदी जास्त वेळ केसांना ठेवत नाही, कारण मेहंदी लावल्यामुळे थोडं ड्रायनेस केसांना येतच असतो. तर आपण एकदम असं वाळू वगैरे दिली मेहंदी, आपण पॉलिथिन वगैरे पण रॅप करू शकतो मेहंदीवर, म्हणजे जेणेकरून मेहंदी ड्राय होणार नाही आणि मेहंदी ड्राय झाल्यामुळे आपले केस पण ड्राय होणार नाही आणि केस ड्राय झाले की त्याला फाटे वगैरे फुटतात, तर त्याची आपण काळजी घ्यायची मेहंदी लावल्यावर किंवा एका तासाच्या आत मेहंदीची जशी ओलसर राहते. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळे म्हणजेच वातावरणात उष्णता असते किंवा हवा पण सुरू असते आणि फॅन कूलर पण सगळं सुरू असतं, तर मेहंदी आपली लवकर ड्राय होतो आणि त्यांनी केस पण ड्राय होण्याची शक्यता असते. तर आपण ही काळजी आपण घेऊ शकतो. आपण घरी काही गोष्टी करतो तर आपण दुर्लक्ष करतो की नाही नंतर वगैरे वॉश करू शकतो. तर माझे एका तासाचे कामं राहिले होते. किचन ओटा काही मी एकदम स्वच्छ करत बसली नाही, कारण मला आज बरेचसे कामं होते.
थोडे कपडे पण प्रेस करायचे होते. म्हणजे काल पण मी कपडे प्रेस केले आणि आज पण मला थोडे कपडे प्रेस करायचे होते. म्हणजे लग्नाला वगैरे जायचं होतं. तर मिस्टरांचे, माझे दोघांचे पण थोडे कपडे होते आणि बाहेर जायचं म्हटलं तर आपण थोडे जास्तच कपडे सोबत नेत असतो आणि बॅग पण पॅक करायची होती. ज्वेलरी वगैरे बॅग हे सगळं आठवणी आठवणीने मला घ्यायचं होतं आणि लग्नाला जायचं होतं. पण माझे ब्लाऊज पण अजूनपर्यंत आले नव्हते आणि मला ज्या आमच्या टेलर आहे त्यांच्याकडे पण मला जायचं होतं आणि त्या मला म्हटल्या होत्या की नाही, तुला जायच्या आधीपर्यंत मी ब्लाऊज देईल. आणि त्या लेट देतात ब्लाऊज, पण त्यांनी म्हटल्या की मी तुला त्या वेळेपर्यंत देईल, म्हणजे दिवसावर पण देईन, पण आपलं जेव्हा काम आहे तोपर्यंत त्या ब्लाऊज शिवून देतात आणि खूप सुंदर असे ब्लाऊज शिवतात. तर मग असं वाटतं की वेळेवर तर देतात, पण देतातच ना. म्हणजे त्यांना पण खूप कामं असतात. आता वेडिंग सीझन पण आहे, लग्नाचे सीझन आहे, तर नवरीचे वगैरे ब्लाऊज त्यांना 10-10, 20-20 ब्लाऊज असतात. तर तेवढ्या आपण पण गोष्टी समजून घेतल्या ना तर व्यवस्थित आपलं काम होतं. आणि मग मग दुसरीकडे जर ब्लाऊज वगैरे टाकते म्हटलं तर ते मग बिघडवायचे पण चान्सेस असतं. पण थोडं लेट जरी भेटलं, वेळेपर्यंत भेटलं. आणि आमच्या बिल्डिंगमध्येच त्या ताई आहे, तर खूप सुंदर असं ब्लाऊज शिवतात. बिल्डिंगच्या खालीच एक छोटंसं बुटीक आहे, तिथेच त्या ब्लाऊज शिवून देतात आणि जास्त दूर जायचं गरज नाही. मला त्या कॉल करतात, मग मी घेऊन येते. तर मला तिथे पण जायचं होतं आणि थोडे ब्लाऊज पण मला ट्राय करून घ्यायचे होते. तर म्हणजे ट्राय वगैरे करून बघायला लावतात, मग आपलं काही कमी जास्त असलं तर ते तिथेच व्यवस्थित करून देतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण माझं किचन स्वच्छ करून घेतलं होतं. आणि किचन वगैरे स्वच्छ झाल्यावर हा म्हटलं जे काही किराणा आहे फक्त आपण जसाच्या तसाच आपण भरून ठेवूया ड्रममध्ये. माझ्या किचनमध्ये एक छोटासा ड्रम आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलासुद्धा. तर त्या ड्रममध्ये खूप सारा माझा किराणा मावून जातो. म्हणजे एक्स्ट्राचं असं काही आपण बोलवलं, मी बेसन पीठ वगैरे, डाळीचं पीठ वगैरे आपण बोलवून ठेवतो आणि तेलाचे पॅकेट वगैरे पण एक्स्ट्राचे आपल्याकडे असतात आणि मीठ वगैरे अशा गोष्टी आपण बोलवतो. आणि माझं जे शेल्फ लागलेले आहे इकडच्या साईडनी, तिथे काही एवढं सामान मावत नाही आणि 1 किलोच्या वरती ते भरणी पण ठेवू शकत नाही, कारण वर जे ग्लास लागले आहे त्या ग्लासेसला भार होऊ शकतो. तर त्याच्यामुळे मग मी काय करते, ह्या ड्रममध्ये ठेवते आणि मला जेवढं लागेल तेवढंच मग मी ह्या शेल्फमध्ये ठेवते. आणि काही अशा गोष्टी आहे म्हणजे ते गुळाची वगैरे भरणी होती, गुळाच्या बाईट्स असतात, तर त्या रेडी मिळतात त्या भरणीमध्ये डीमार्टमधून. तर मग मी ह्या बाईट्सच बोलवत असते आणि टिश्यू पेपर लागतात. टिश्यू पेपर याच्यासाठी लागतात कारण मिस्टर ऑफिसला जातात, तर मिस्टरांच्या डब्यामध्ये एक टिश्यू पेपर मी डेली देत असते, तर त्याच्यासाठी पण लागतात किंवा आपण काही तळण वगैरे काढलं तर त्याच्यासाठी पण लागतात डेलीमध्ये टिश्यू पेपर. तर अशा प्रकारे म्हणजे टिश्यू पेपर पण मला जास्त नाही लागत, पण मग 1-2 महिन्याच्या आड मला टिश्यू पेपर लागतातच. त्याचप्रकारे हे जे काही मी क्लिनिंगचं मागवलं होतं तर ते मी सिंकच्या खाली ठेवत ठेवत असते, पण मी असंच ठेवून दिलं सध्याचं, कारण इथे जागा पण नव्हती. ऑलरेडी तिथे खूप सारं सामान झालं होतं आणि ते काही व्यवस्थित दिसत नव्हतं. आणि आता माझ्याकडे वेळ पण नव्हता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि आता मी केसांना मेहंदी पण लावली होती, तर म्हटलं वॉशरूम पण वॉश करते. तर वॉशरूम वगैरे पण वॉश करायचं होतं आणि खूप जास्त मला आज काम झालं होतं दिवसभराचं.
चला म्हटलं बॅग पण भरून घेऊया, कारण मला आजच जे आहे संध्याकाळी निघायचं होतं. मिस्टर ऑफिसला गेले होते आणि मिस्टर ऑफिसला गेले होते, ते बोलले की मी 6 वाजेपर्यंत येऊ, आपण 6:30ला वगैरे निघालो तरी 2 तासात आपलं वर्धेला पोहोचणं होते. मी वर्धेची आहे, मला माहेरी जायचं होतं आणि तिथूनच मला लग्नाला जायचं होतं, वर्धेतूनच जवळ लग्न होतं. तर हा फ्रॉक जो आहे तो माझ्या ताईनी हृदयासाठी पाठवला होता फर्स्ट क्रायवरून. तर त्या फ्रॉकला अशी छोटी रिबीन आहे ती मागे लावावं लागतं, ते हृदया मागे लावत होती. तिला सगळं कळतं काय कुठे लावावं लागतं आणि तिच्याच हाताने तो तो बेल्ट तिने लावून घेतला होता. तर मी तिचेच कपडे शोधत होती आणि लहान मुलाचं असं आहे की किती कपडे घेऊ आणि काय घेऊ काहीच कळत नाही. तर माझं कन्फ्युजन तेच होत होतं, काय काय घेऊ आणि काय काय नाही. आणि मिस्टरांचं पण थोडं अशी शॉपिंग ते करणार होते, त्यांची पण वेळपर्यंत शॉपिंग झालीच नव्हती, तर ते पण थोडे शॉपिंग करणार होते आणि मला काही सुचतच नव्हतं की बॅगमध्ये काय भरू. तरी पण जेवढी होईल तेवढी बॅग भरून घेतली, कारण आता मला फेशियल पण करायचं होतं दुपारीच, कारण मिस्टर आल्यावर निघायचं होतं. तर इथे स्टेप बाय स्टेप मी फेशियलच्या डब्या लावल्या होत्या आणि एक स्पंज आणि पाण्याचे 2 बाऊल घेतले होते. 2 बाऊलमध्ये मी फ्रीजमधलं एकदम थंड पाणी घेतलं होतं. उन्हाळ्याचं जर आपण थंड पाण्याने जर अशा मसाज केल्या, 2 पाण्याचे बाऊल याच्यासाठी घेतले होते, कारण जे काही आपल्याला स्किनमधली डर्ट काढायची आहे तर ते आपण क्लिन्झिंग आणि स्क्रब च्या थ्रू काढत असतो. तर त्यासाठी मी फेशियलसाठी दुसरा बाऊल घेतला होता, म्हणजे घाणेरडं पाणी त्यामध्ये म्हणजे स्पंजनी पुसून त्यामध्ये स्पंज ओला करून यूज करायचा. नंतर मसाजसाठी आपल्याला काही फेस वगैरे पुसावं लागत नाही, तर मसाजसाठी मी फ्रेश असं पाणी घेतलं होतं. फेशियलसाठी आपण मसाजसाठी आपण रोज वॉटर पण घेऊ शकतो किंवा चिल्ड वॉटर आपण फिल्टर वॉटर जे पितो ते सुद्धा घेऊ शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा.